नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी मऊ लुसलुशीत बटाट्याचे पराठे करणार आहे आणि दोन ते तीन दिवसांनी मी तुमच्यासोबत मेथीचा पराठा सुद्धा शेअर करणार आहे. तर त्यासाठी इथे आपण कणिक मळून घेऊयात. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बेसन पिठाने खूप छान टेस्ट येते या पराठ्यांना. थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि याचं कणिक मळून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट असं कणिक मळून घ्यायचं आहे. हे कणिक जितकं जास्त भिजेल तितके छान मऊ लुसलुशीत असे पराठे तयार करून होतात. कणिक मळून झालं, आता वरून मी थोडंसं तेल लावलं आणि पुन्हा एक दोन ते तीन मिनिटांसाठी मळून घेतलं आणि एक अर्ध्या तासांसाठी हे तसंच ठेवलेलं आहे. इथे कुकरच्या शिट्ट्या सुद्धा झालेल्या आहेत. कुकरला बटाटे लावले होते. कुकर थंड होते तोपर्यंत आपण वाटण वाटून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या, त्यामध्ये एक आल्याचा तुकडा, काही लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलं आणि मिक्सरला हे बारीक करून घेतलं. इकडे बटाटे सुद्धा उकडून झालेले आहेत. आता हे बटाटे थंड करून घेऊयात. थंड करून झाले की मग बटाट्याच्या सगळ्या साली काढून घ्यायच्या आहेत. आता बटाटा स्मॅश करून घेऊयात. स्मॅशरने मी हा बटाटा स्मॅश करून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही हाताने सुद्धा कुस्करू शकता, पण बटाटे गरम होते. हाताने कुस्करायचा असेल तर पूर्णपणे बटाटे थंड करून घ्या आणि नंतरच तुम्ही हाताने बटाटा व्यवस्थित स्मॅश करून घ्या. बटाटा व्यवस्थित स्मॅश झालेला आहे. आता आपण तडका तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये एक पळी तेल गरम करून त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली, त्यानंतर त्याच्यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घातली आणि अजून टेस्टी व्हावं हे स्टफिंग त्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं हिंग घातलेलं आहे. हिंगाने खूप छान लागतात हे पराठे. आता याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची. ठेचलेलं जे आपण वाटण तयार केलं होतं हिरव्या मिरचीचं ते वाटण घालून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती साधारण एक ते दोन मिनिटांसाठी हा जो आपण ठेचलेला जो ठेचा होता हिरव्या मिरचीचा तो छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये हा तडका ओतून घ्यायचा. बारीक चिरलेली याच्यावरती भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून झालं की मग चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. तड-, तडका गरम आहे त्यामुळे मी चमच्याने एकजीव करून घेत आहे, पण तडका थोडा थंड झाला की मग हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. जे कणिक मळलं होतं ते सुद्धा मस्त असं भिजलेलं आहे. एक ते दोन मिनिटांसाठी पुन्हा एकदा हे पोळपाटावरती व्यवस्थित मळून घ्यायचं. त्याचा बा-, बारीक गोळा करून घ्यायचा आणि त्याला हलकंसं पीठ लावायचं आणि अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. त्याच्यावरती हे तयार केलेलं सारण घालायचं आणि अशा पद्धतीने याच्या सगळ्या कडा लॉक करून घ्यायच्या. आपण मोदक करतो अगदी त्याप्रमाणे व्यवस्थित सगळ्या कडा लॉक करून झाल्या की मग सुकं कणिक घ्यायचं, त्यामध्ये हा गोळा घोळवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे.
इकडे तवा गरम झालाय, त्याच्यावरती मी तेल लावलं आणि त्याच्यावरती हा पराठा घालून घेतलेला आहे. आता हा पराठा दोन्ही साईडनी छान असा भाजून घ्यायचा आहे. तेल, तूप, बटर तुम्हाला जे आवडेल ते लावून तुम्ही हा पराठा भाजून घेऊ शकता. तर मस्त असे लुसलुशीत बटाट्याचे पराठे रेडी झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.